Panvel महापालिकेची दुसरी महासभा आज पार पडली. या सभेमध्ये प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी त्यांच्या प्रभागातील पंचशील नगर झोपडपट्टी संदर्भातील नागरिकांची समस्या मांडली. जाणून घेऊयात काय समस्या आहेत त्यांच्या तिथील.
आजची आमची महानगरपालिकेची दुसरी महासभा झाली. आज आमचा गटनेते आमचे परेशजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सभागृहात हजर होतो. त्यावेळी विविध प्रश्न निघाले, त्यावेळी मी एक लक्षवेधी मांडली. त्यामध्ये केवळ पंचशील नगरच नव्हे तर शिवाजीनगर वगैरे या झोपडपट्टीतल्या किंवा वसाहतीमधल्या जवळजवळ पाच ते सहा हजार लोकांचा जीवनाचा जीवनमरणाचा प्रश्न होता. अशा परिस्थितीमध्ये मध्ये आता एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी कमिशनर साहेबांनी जो काही कमर्शियल गाळे पाडण्याचं प्रक्रिया केली, योग्य आहे त्यांचं, त्याबद्दल आमचा काय निर्विवाद सत्य पण आहे ते, कारण ती ही आव शहराची आवश्यकता आहे, शहराची गरज आहे. परंतु आमच्या ज्यावेळी वसाहतीवाले जे आमच्यावर ज्या ज्यांच्या आम्ही प्रतिनिधी क प्रतिनिधित्व करतोय अशा या महानगरपालिकेतल्या या वसाहतीतल्या लोकांचा ज्यावेळी ग कमर्शियल गाळे पाडले गेले त्याचवेळी ते पाडत असताना त्यांची पुढे दुकान असताना मागे घर होतं आणि ही ज्यावेळी दुकानं पाडली गेली त्यावेळी चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष धंदा तिथे करतो, व्यवसाय करत होते आणि आपली रोजीरोटी कमवत होते. पण ही ज्यावेळी दुकानं पाडली गेली त्याच वेळा त्या लगत असलेली घरं, राहती घरं यांनासुद्धा थोडा डॅमेज गेल्यामुळे आणि सतत ते पाडल्यानंतर पंधरा दिवस पाऊस होता, आपण बघितलं असेल पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस होता, धुवाधार पाऊस होता. अशा वेळेस या सर्व कुटुंबाच्या लाईट नव्हती, लाईटिंग क कट झाल्या होत्या, त्यामुळे खूप प्रॉब्लेम यांना सहन करावा लागले. पाऊस पडता पाऊस, लाईट नाही, रोजचं मिळणार रोजंदारी, धंदा बंद झाले होते, त्यामुळे उपासमारीची वेळ, या खूप या संकटातून पंधरा दिवस आमच्या या रहिवाशांनी खूप त्रास सहन केला. आमच्या या वसाहतीतले रहिवासी जे आहेत गोरगरीब आहेत, सर्व काय आहेत, परंतु ते आज व्यवसाय करायचं म्हटल्यानंतर पन्नास लाखाचा एखाद करोडचा गाळा किंवा धन धंद्यासाठी दुकान घेऊ शकत नाहीत. अशा वेळेस आपण Thane महानगरपालिकेचं पूर्वी घेतलं टी चंद्रशेखर साहेब होते, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस स्टेशनच्या बाजूचे ज्यावेळेस गाळे तोडले किंवा काढले गेले तर त्यांना पर्यायी सोय म्हणून या दुकानदारांना त्यांनी दुकानं दिली होती. मुंबईमध्ये सुद्धा अशा काही ठिकाणी आहे की जिथे गाळे पाडल्या कमर्शियल हे खाली केली जाते जागा, त्यावेळी त्यांची सोय केली जाते. अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांची रेसि कमर्शियल सोय व्हावी ही सुद्धा आमची इच्छा आहे. निर्विवादपणे जर का आपलं Panvel शहर स्मार्ट सिटी बनवायचं असेल, ग्रीन सिटी बनवायचं असेल, स्वच्छ Panvel, सुंदर Panvel बनवायचं असेल तर त्यावेळी वसाहती या निघाल्याच पाहिजे. हे आमचं आणि वसाहतीमध्ये राहणाऱ्या लोकांचं पण स्वप्न आहे, कारण त्यांनासुद्धा वसाहतीमध्ये आयुष्यभर पिढ्यानपिढ्या राहायचं नाही.
त्यांनाही राहायची चांगली सोय झाली, त्यांना घर मिळालं स्वतःचं मालकीचं हक्काचं, तेही जायला स्वखुशीने तयार आहेत. हे निश्चितच मी त्यांच्या वतीने त्यांचा प्रतिनिधी म्हणून सांगू शकतो. माझी मागणी अशी होती की जर का तुम्ही कमर्शियल तोडलं आहे तर कमर्शियल तोडल्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं राहत्या घराचं ते पण काहीतरी विचार केला पाहिजे. नंतर कमर्शियल जर तोडलेलं आहे तर कमर्शियल जर त्यांचं रोजीरोटी बंद झालेली आहे तर त्यांना त्या पद्धतीने आपण काय देऊ शकू का? सरकारचं असं काय धोरण आहे का? त्यांना एक छोटे बरोबर नाही त्यांचे त्यांचे दहा पा पंधरा बाय पंधरा दहा बाय दहाचे गाळे असेल त्यांना सहा बाय सहाचे गाळे, छोटे मोठे गाळे काहीतरी त्यांना मिळत, असं एक माझी मागणी होती. त्यांच्या वतीने गोरगरीब जनता नाही मागू शकत, त्यांचा प्रतिनिधी म्हणून मीच मागणं महत्त्वाचं होतं. त्याच वेळेस मी रेसिडेन्शियलच्या बद्दलचा सुद्धा प्रश्न होता की बाबा राहत्या घरांबद्दलचं काय, आमचे माझ्यासोबत असलेले माझे जो ज्या विभागाचे प्रतिनिधी प्रकाशजी बिनादार साहेब, सुशीला घरत, नंतर वृषाली वाघमारे, आम्ही चौघे होतो. तर प्रकाश बिनादारांनी सुद्धा हा एक प्रश्न विचारला की बाबा लोकांच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे की इथे बाबा नक्की ही घरं जी आहेत, विरोधीवाल्यांनी एक विरोधी पक्षवाल्यांनी एक भीती निर्माण केली की तुम्ही बी जे पीला मतं दिलीत ना, मग आता तुमची दुकानं सपाट झाली, आता तुमची घरंसुद्धा एक चार सहा महिन्यात सपाट होतील. पण त्यावेळेस कमिशनर साहेब शिंदे साहेबांनी मार्मिक उत्तर दिलं की बाबा जे काय कायद्याने दिलेले आहे, महाराष्ट्र शासनाचे ठरवलं धोरण आहे, कोर्टाने दिलेले गाईडलाईन आहे, त्यानुसार मी राहतं घर असेल तिथं कुठल्याही कुटुंबाला उद्ध्वस्त करणार नाही, कुठलंही घर माझ्या हातून रेसिडेन्शियल तुटलं जाणार नाही, हा त्यांनी शब्द दिलेला आहे. म्हणून एकच आहे याच्यात की झोपडपट्टीतल्या रहिवाशांनी, वसाहतीतल्या ह्या रहिवाशांनी कुठल्याही प्रकारे घाबरण्याचं कारण नाही, हे निश्चित आजचं या माझ्या प्रश्न निश्चित झालेलं आहे. आणि दुसरा एक शब्द असा दिला आहे कमिशनर साहेबांनी की ह्या वसाहतीतल्या लोकांचं जोपर्यंत जोपर्यंत पुनर्वसन होत नाही, त्यांच्या राहत्या घराची सोय होत नाही, त्यांना बदली जागा दिली जात नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारच्या राहती घरं तोडली जाणार नाहीत. त्याचबरोबर त्यांनी ज्याचं कुठे दुसरीकडे घर आहे, दुसरीकडे गाळा आहे, त्यांना मात्र कुठल्याही प्रकारे सवलत दिली जाणार नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं राहतं घर दिलं जाणार नाही किंवा गाळासुद्धा दिला नाही. असं त्यांच्या वक्तव्यात आलं की पंतप्रधान आवास योजनेनुसार जर का एखाद्या व्यक्तीला मला जर माझं घर असेल एका अन्य ठिकाणी तर मला आणि माझी झोपडी पण असेल तर झोपडीच्या ऐवजी मला दुसरं घर देता येणार नाही, असं कमिशनर साहेबांचं मत पडलं. आणि त्या अनुषंगाने ते म्हणले सर्वे चालू आहे आणि सर्वेप्रमाणे ते सर्व पूर्तता करतीलच. या पेक्षा दुसरे एक आणखी त्यांच्या हे केलं की एम एम आर डीच्या या एरियामध्ये रेंटल हाऊसिंग स्कीम झालेल्या आहेत, बऱ्याचशा प्रोजेक्ट मोठे मोठे तयार झाले आहेत. महाराष्ट्र शासन काही त्यातल्या रूम स्वतःकडे ठेवून काही रूम आपल्या महानगरपालिकेच्या ताब्यात देण्याची शक्यता आहे, त्यांची त्याबाबत चर्चा चालू आहे. आणि जर का असे जे काही छोटे छोटे रूम जे काही गाळे म्हणजे रेसिडेन्शियल घरं आहेत ही सुद्धा ह्या कदाचित ह्या वसाहतीवाल्यांना देण्याची शक्यता आहे त्यांच्या संमतीनेच. परंतु एक कमिशनर साहेबांनी सांगितलं की ह्या वसाहतीतल्या लोकांच्या संमतीनेच सर्व काही केले जाईल आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं वसाहतीवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही, हे निश्चित धोरण फिक्स झालेले आज.
मग या सर्व मग आमच्या प्रभाग सतराच मधल्या जवळजवळ सहा साडेसहा हजार लोकांची वसाहती आहेत. मग त्यामध्ये सर्व वसाहती आल्या. आपल्या पंचशील नगर आली, मालधक्का आली, नवनाथ नगर आली, शिवाजी नगर आली, इंदिरा नगर आली, त्यानंतर काशीबाई व वसाहत आली, तिकडं कातकरवाडीला तक्क्या साईडला वैदवाडी आली, नंतर इकडं लक्ष्मीबाई झोपडपट्टी आली. इवन एवढंच नाही तर पनवेलमधल्या शहरातले वाल्मिकीनगर म म्हणा ती वसाहत आहे. म आणखी Panvel महानगरपालिका एरियात ज्या ज्या अशा वसाहती असतील आणि ज्यांच्यांचं सर्वे झालेलं आहे, त्यांचे ज्यांचे नोटिंग महानगरपालिकेकडे किंवा ग्रामपंचायतीकडे असेल, त्या बाबतीत सर्वांबाबतीत हे स- सर्वांच्या साठी हा निकष राहील आणि सर्वांसाठी ते फायदेशीर ठरेल.
आत्ताच आपल्याला ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी सांगितलेलं आहे की ज्या वसाहती आहेत त्यांच्या प्रभागातल्या किंवा Panvel महापालिकेतल्या त्यांच्या या लक्षवेधीनंतर पालिका प्रशासन लवकरात लवकर या संदर्भात पाठपुरावा करेल असं त्यांनाही वाटतंय. आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा W W W dot flying city news dot com.